मिरजेत भाजपाकडून खेळ पैठणी कार्यक्रम संपन्न. महिला मोर्चा उपाध्यक्ष प्राध्यापक शोभा तोडकर यांचे आयोजन. विजेत्यांना मजती सराफ पेढीकडून सोन्याचा नथ, चांदीचा दागिना आणि अनेक बक्षिसं. महिलांनी लुटला कार्यक्रमाचा आनंद. भाजपा मिरज शहरकडून महिला मोर्चा उपाध्यक्षा प्राध्यापक शोभा तोडकर यांनी घोरपडे मळा दत्त मंदिर मिरज इथं महिलांसाठी खेळ पैठणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास मोठ्या संख्येनं महिलांची उपस्थिती होती. या खेळ पैठणी कार्यक्रमात प्रथम क्रमांक मिळवलेल्या वैष्णवी माने यांना सोन्याची नथ, द्वितीय विजेते योगिनी तोडकर यांना चांदीचे दागिने आणि तृतीय विजेत्या गीतांजली आवाके यांना चांदीचे दागिने देऊन सन्मानित करण्यात आले. यासाठी यावेळी आयोजित लकी ड्रॉमधील 6 विजेत्यांनाही भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. यातील विजेत्या स्पर्धकांना मिरजेतील नामवंत मजती सराफ पेढीकडून सोने चांदीचे दागिने देऊन सन्मानित करण्यात आले. प्राध्यापक शोभा तोडकर यांच्या आयोजित केलेल्या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घेत आनंद घेतला. नेहमीच या प्रभागातील महिलांसाठी प्राध्यापक शोभा तोडकर विविध उपक्रम राबवत असतात. त्यामुळे आजच्या कार्यक्रमाचे सुद्धा महिला वर्गातून कौतुक होत आहे.